दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड येथील महाराष्ट्र शासन पणन संचालनालय Mankameshwar farmer producer company limited संचलित मनकामनेश्वर खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती निफाड कोठुरे करंजगाव रोड येथे आज सकाळी दहा वाजता कांदा लिलावाचा शुभारंभ करण्यात आला. निफाड तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी ही नक्कीच आनंदाची बातमी आहे. ढोल ताशांच्या गजरात नारळ फोडून या लिलावास सुरुवात करण्यात आली. लिलावमध्ये आलेले प्रथम मानकरी शेतकरी सूर्यकांत बाबूराव मोगल यांचा ट्रॅक्टरचा एक हजार नऊशे एक रुपयांनी लिलावाचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर सरासरी बाराशे ते पंधराशे रुपये या रेंजप्रमाणे कांद्याचा लिलाव झाला. यावेळी लिलावाचा हा व्यवहार रोख करण्यात आला आणि शेतकऱ्यांसाठी रोख पेमेंटची व्यवस्था देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर यावेळी मनकामनेश्वर खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व संस्थापक सुमंत कराड, सुधीर कराड व दुष्यंत कराड तसेच पिंपळगाव बसवंत येथील प्रसिद्ध ज्ञानेश्वर वडनेरे तसेच केतन पुरकर आलेल्या सर्व शेतकरी व व्यापारी वर्गाचे स्वागत केले व आभार मानले.
मनकामनेश्वर अ, भगवान महादेवाच्या आशीर्वादाने आज आपण अ, निफाड नगरीमध्ये मनकामनेश्वर खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याचा लिलावाचा शुभारंभ केलेला आहे. तरी या माध्यमाद्वारे आम्ही शेतकरी राजास अ, हे सुचवू इच्छितो की आपण आपला माल प्रतवारी करून येथे विक्रीस आणावा आणि आमच्याकडनं आम्ही शिकवाई देतो की त्या मालाचा बाजारभाव आम्ही मालानुसार योग्य पद्धतीने देण्याचे येथे काम करू. आणि सर्वात महत्त्वाची आणि शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आणि आनंदाची गोष्ट ही की आम्ही चुकवतीचे पैसे हे रोख स्वरूपात देत आहोत. ही एक अ, लक्षणीय गोष्ट असून सर्वांनी याची नोंद घ्यावी आणि आम्हाला येथे अ, आपल्याबरोबर व्यापार करण्याची संधी द्यावी. आणि तसेच मनकामनेश्वर अ, खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन सुमन भाऊ कराड यांनी जे आम्हा व्यापारी वर्गाला इथे कांदा खरेदी करण्याची जी काही अ, सोय करून दिली त्याबद्दलही त्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
आज अ, श्री महादेव मनकामनेश्वर या महादेवांना साक्षी ठेवून या ठिकाणी निफाड नगरीमध्ये मनकामनेश्वर खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या ठिकाणी आम्ही सर्व व्यापारी बांधव सहभागी होऊन लिलाव पाय प्रथम दिवशी आम्ही लिलाव काढला आहे. मी शेतकऱ्यांना विनंती करतो की त्यांनी मालाची प्रतवारी करून व्यवस्थित माल निवड करून घेऊन यावा. आणि आमची विशेषता अशी आहे की या ठिकाणी वेळेवर लिलाव, जागेवर काटा, जागेवरच खाली करणे आणि लगेच तत्पर जागेवरच पेमेंट कॅश स्वरूपात या ठिकाणी पेमेंट दिलं जाणार आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी याची खबरदारी घ्यायची आहे, काळजी घ्यायची आहे की या ठिकाणी आपल्याला पेमेंट कॅश मिळणार आहे. त्या अनुषंगाने आपण जास्तीत जास्त प्रमाणात या ठिकाणी माल घेऊन यावा आणि प्रतवारी करून व्यवस्थित माल आणावा, ही नम्र विनंती.
सर्वप्रथम मनकामनेश्वर महादेव मंदिराला मी नमन करून आणि मनकामनेश्वर खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्व संचालक मंडळ, त्याचबरोबर मनकामनेश्वर खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आलेल्या सर्व शेतकरी बांधवांचं सर्वप्रथम मी सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आज रोजी दिनांक चार दोन हजार पंचवीस पंचवीस रोजी आज जो ह्या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याचा जो शुभारंभ झाला, ह्या शुभारंभाची मुहूर्तमेढ आज जी आपण जी रवली ती पिंपळगाव येथील सगळे सुप्रसिद्ध असे व्यापारी वर्ग, त्यामध्ये महेश शेठ कलंत्री असतील, त्याचबरोबर केतनदादा पुरकर असतील, त्याचबरोबर ज्ञानेश्वर भाऊ वडनेरे असतील, त्याचबरोबर अ, अनिल शेठ जाधव असतील, रवी शेठ अ, शिंदे असतील, त्याचबरोबर अ, संजय भाऊजी ठक्कर असतील, त्याचबरोबर अ, योगेश भाऊ वाबळे असतील, त्याचबरोबर प्र प्रदीप भाऊ दरगोडे असतील, असे अनेक आपले सहकारी मित्र, त्याचबरोबर आपले निफाडचे सहकारी मित्र, त्याच अ, विठ्ठल शेठ सानप यांचे चिरंजीव, म्हणजे विठ्ठल शेठ सानप स्वतः त्यांचे चिरंजीव, त्याचबरोबर दीपक शेठ भुताडा, सुदर्शन भाऊ भुताडा यांची सर्वांची उपस्थिती आज इथं आपल्याला मिळाली. आज ह्या बाजार समितीच्या संपूर्ण चाललेल्या तीन वर्षाच्या घडामोडीमध्ये सर्व व्यापाऱ्यांची मला आतापर्यंत एकदम मोलाची आणि एकदम महत्त्वाची साथ मिळाली. ह्या साथीमुळेच आजपर्यंत मी ह्या बाजारपेठेला आतापर्यंत मी टिकवू शकलो आणि शेतकरी बांधवांना न्याय देण्यासाठी मी जो प्रयत्न करतोय त्यासाठी सर्व व्यापारी वर्गाचा जो मला आशीर्वाद जो लाभला, सर्वप्रथम मी सर्व व्यापाऱ्यांचे मनापासून आणि कमरापासून वाकून सर्वांना नमन करून मी सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
व्यापारी विजय शेठ रुणवाल, राजू शेठ अडसरे, रवींद्र शेठ शिंदे, प्रदीप शेठ दरगुडे, सुदर्शन शेठ भुतडा, केतन शेठ पुरकर, विठ्ठल सानप, गणेश मयुरे, सागर गायकवाड, अनिल जाधव, तुषार आंधळकर, रवी मेढे, संदीप लुणावत, पुष्कर रुणवाल, सुनील महाले, योगेश वाबळे यांसह सर्व शेतकरी व व्यापारी बांधव यावेळी उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.